तुम्हाला काय वाटतं इकडच्या मुलांची लग्न का खोळंबली नाही का नाही होणार लग्न हे बघा आता आमचा बिझनेस असून सुद्धा काही मुली आमच्यावर लग्न करायला म्हणजे आमच्या लग्न करायला मागतच नाही याचं कारण त्यांना नोकरी व्हायला पाहिजे रे जोशी कस तुझा नाही नाही तसा सांगा माका अशी पोरगी शोधून देते पुरे हिंदुस्थानात शोधून सापडा जातो कसला खूळ लागलं कळत नाही नाही सगळ्या मुलींचा खूळ लागला मुंबई तू का, का पण शहरातलोच राजकुमार वयो हो। काय हरकत मुलींनाही त्यांच्या आयुष्याचा जोडीदार ठरवण्याचा हक्क आहे अरे अशीच जर पोरांची लग्न तुंबा रवली ना तर आपली भावती वाढतली कशी रे अरे गोठ्यात खूल पडता आणि माका म्हणा